पोलीस शिपाई हा पोलीस खात्याचा महत्त्वाचा कणा आहे, असे प्रतिपादन एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी केले. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर येथील नवप्रविष्ट पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक 68च्या दीक्षांत संचलन सोहळ्यात ते बोलत होते. 4 जुलै 2025 रोजी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर येथील कवायत मैदानावर नवप्रविष्ट पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक 68चा दीक्षांत संचलन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर उपस्थित होते. तसेच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूरचे समादेशक डॉक्टर प्रशांत अमृतकर, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे तसेच प्रशिक्षणार्थींचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर येथे दौंड व पुणे येथील राज्य राखीव पोलीस बलातील नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे मूलभूत प्रशिक्षण 10 ऑक्टोबर 2024पासून सुरू होते. सदरील मूलभूत प्रशिक्षण पूर्ण होऊन 4 जुलै 2025 रोजी दीक्षांत संचलन सोहळा पार पडला. सदर दीक्षांत संचलन सोहळ्याचे प्रास्ताविक समादेशक डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी केले. आभार प्रदर्शन समादेशक सहाय्यक महेश मते यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.